मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे जलसंपत्ती, दुष्काळ आणि बाबासाहेब. मित्रांनो, जलसंधारणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे धोरण होते त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओचे लेखन केलेले आहे इतिहास अभ्यासक संजय सोनवणी यांनी. मित्रांनो, तुम्ही जर marathi darshan या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महान नेत्यांचे अद्वितीय लक्षण म्हणजे त्यांची दूरदृष्टी. वर्तमान व भवितव्यातील समस्या कायमस्वरूपी यशस्वीपणे सोडवण्यासाठी लागणारी असामान्य प्रतिभा आणि उपायांचे नेटाने केलेली त्यांची राबणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानवजातीसाठी अनेक क्षेत्रात अनमोल योगदान आहे. बाबासाहेबांची प्रज्ञा बहुमुखी होती. एकोणीसशे चौतीस साली रिझर्व्ह बँकेची जी स्थापना झाली ती अर्थशास्त्रज्ञ या नात्याने हिल्टन यंग कमिशन समोर बाबासाहेबांनी जे प्रस्ताव ठेवले होते त्या आधारावरच झाली हे सहसा आपल्याला माहीत नसते. ते एक उच्च दर्जाचे अर्थशास्त्रज्ञ होते. नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर अमर्त्य सेन म्हणतात, Ambedkar is my father in economics. He is true celebrated champion of the underprivileged. He deserves more than what he has achieved today. However, he was highly controversial figure in his home country, though it was not the reality. His contribution in the field of economics is marvelous and will be remembered forever. स्वतंत्र भारताच्या सर्वांगीण प्रगतीसाठीचा त्यांच्यासमोर एक आराखडा होता. केंद्रीय श्रममंत्री या पदावर स्वातंत्र्यपूर्व काळात ते असतानाच भारतातील जलसंपत्तीचे व्यवस्थापन, पर्यावरण आणि ऊर्जा निर्मिती या संबंधात दामोदर प्रकल्पाची यशस्वी आखणी करून जो आदर्श घालून दिला तो राष्ट्रीय विकासाचा मोठा पाया होय. जलव्यवस्थापनाबाबत त्यांनी जे मूलभूत विचार मांडले ते सर्वकालीन उपयुक्ततेचे आहेत हे आपण येथे लक्षात घ्यायला हवे. आजच्या राज्यकर्त्यांनी जलसंधारणाचा विषय बाबासाहेबांच्या समाजकेंद्रित तत्त्वज्ञानाच्या आधारावर राबवला असता तर आज महाराष्ट्रावर जे मानवनिर्मित दुष्काळाचे संकट कोसळले आहे ते कोसळले नसते असे दुर्दैवाने म्हणावे लागते. श्रममंत्री या नात्याने बाबासाहेबांवर जलविकास विभागाचाही कार्यभार होता. भारतातील एकीकडे नद्यातून वाहून जाणारे प्रचंड पाणी, महापूर व त्यामुळे होणारी प्रचंड जीवित व वित्तहानी आणि दुसरीकडे कोरडवाहू शेती, भीषण दुष्काळ अशी परिस्थिती. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि तिच्यावर देशातील प्रत्येक नागरिकाचा बरोबरीचा अधिकार आहे, हा बाबासाहेबांचा ठाम सिद्धांत होता. बाबासाहेब उच्च शिक्षणानिमित्त अमेरिकेत राहिले होते. त्यांनी तेथील टेनिस खोरे प्रकल्प सूक्ष्मपणे अभ्यासलाही होता. त्या धर्तीवरच भारतात बहुउद्देशीय धरणे बांधणे हीच भारताच्या विकासाची गंगोत्री ठरेल म्हणून त्यांनी दामोदर खोरे प्रकल्पाची आखणी करायला सुरुवात केली.
याचे कारण असे की दामोदर नदी त्यावेळी दुःखाची नदी म्हणूनच ओळखली जात होती. आत्ताचे झारखंड ते बंगाल असा विराट परिसर पुरांनी हाहाकार माजवणारी नदी म्हणून त्यावेळी या नदीचा दुर्लौकिक होता. तोवर पुरातून येणारे अतिरिक्त पाणी समुद्रातच वाहू जाऊ देणे योग्य असा एका समितीचा अहवाल आलेला होता. धरणांना भारतीय राजकारण्यांचा विरोध होता, तर इंग्रजांना भारताच्या प्रगतीशी आता काही देणे घेणे उरलेले नव्हते. ते दुसऱ्या महायुद्धात अडकून पडले होते. पण बाबासाहेबांनी अत्यंत नेटाने आपले धोरण राबवले. अतिरिक्त पाणी ही एक समस्या नसून ती एक साधन संपत्ती आहे व तिचा विनियोग येथेच व्हायला हवा. जलसंधारण हेच त्याला एकमेव उत्तर असू शकते. शेतकऱ्यांचे दारिद्र्य दूर करण्यासाठी, उद्योगांसाठी, वीज निर्मितीसाठी या जलाचा वापर केला गेला नाही तर आपण आपले सर्वस्व गमावून बसू. दामोदर प्रकल्पासाठी ठिकठिकाणी अनेक धरणे बांधण्याच्या जागा निश्चित करण्यापासून ते पूर नियंत्रण, जलवितरण, जलवाहतूक, वीज निर्मिती ते धरणांमुळे होणारे विस्थापन, व्यवस्थापन या सर्व बाबी बाबासाहेबांनी स्वतः लक्ष घालून पूर्ण करून घेतल्या. या धरणाचा मुख्य अभियंता ब्रिटिश असावा अशी इंग्रजांची साहजिकच इच्छा होती. पण बाबासाहेबांनी ब्रिटिशांना तेथेही विरोध केला. भारतात पुढे आपल्याला असंख्य धरणे बांधावी लागणार आहेत याची बाबासाहेबांना जाणीव होती. यासाठी आपलेच अभियंते असले पाहिजेत हा त्यांचा रास्त विश्वास व आग्रह होता. एका सच्चा देशभक्ताप्रमाणे त्यांनी दामोदर प्रकल्पाचा मुख्य अभियंता म्हणून श्री ए एन खोसला यांची निवड केली. खोसलांनीही आपल्यावर बाबासाहेबांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवला. राष्ट्र उभारणीचे कार्य हेच महामानवांचे प्रथम उद्दिष्ट असते. दामोदर प्रकल्पाचे प्राथमिक कार्य सुरू असतानाच त्यांनी ओरिसातील नद्यांचाही विचार सुरू केला. ओरिसातही महापुरांचे संकट नित्याचे होते, तसेच दुष्काळाचे आणि मलेरियासारख्या साथीच्या रोगाचे. बाबासाहेबांनी पाहिले की दरवर्षी लक्षावधी लोक या समस्यांमुळे हकनाक मरत आहेत. अठराशे सहासष्टच्या भीषण दुष्काळात पुरी जिल्ह्यातील चाळीस टक्के लोकसंख्या नष्ट झाली होती. हा अनुभव त्यांच्या डोळ्यासमोरच होता. महानदी, वैतरणी आणि ब्राह्मणी या नद्यातून वाहून जाणारी जलसंपत्ती अडवली तरच ओरिसातील अन्य कोळसा, लोह अशी खनिजे वापरून अवाढव्य कारखाने उभारता येतील हेही त्यांनी हेरले. बाबासाहेब म्हणाले, ओरिसा खनिज संपत्ती ते जलसंपत्तीने श्रीमंत असूनही लोक मात्र दरिद्री का आहेत याचा विचार केला तर लक्षात येईल की जलसंपत्तीचाच वापर जोपर्यंत योजनाबद्ध पद्धतीने केला जात नाही तोवर अन्य संपत्त्या कुचकामी आहेत. असे असले तरी त्यांच्यासमोर ओरिसा हुड कमिटीचा एकोणीसशे अडोतीसचा अहवाल ठेवण्यात आला. या अहवालात अतिरिक्त पाणी हा अभिशाप असून त्याला तसेच वाहू जाऊ देणे इष्ट आहे असे नमूद केले होते. बाबासाहेबांनी यावर भाष्य केले ते मननीय आहे. ते म्हणतात, अतिरिक्त पाणी हा अभिशाप नसून त्याची उपलब्धता नसणे हा खरा अभिशाप आहे. हे समितीने लक्षात घेतलेले दिसत नाही.
पाणी अभिशाप बनण्याएवढे कधीही अतिरिक्त असू शकत नाही. निसर्ग आपल्याला गरजेला भागवून उरेल एवढे पाणी कधीच देत नाही. दुष्काळ कशामुळे पडतात? पाण्याचे वितरण समान नाही. एकीकडे ते अतिरिक्त वाटते तर दुसरीकडे त्याचा पुरेपूर अभाव असतो. त्यासाठी पाणी अडवणे व त्याचे संतुलित वितरण करत प्रत्येकापर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य ठरते. शिवाय शिवाय या प्रकल्पातून जी वीज निर्मिती होईल त्यातून ओरिसा हे एक औद्योगिक राज्य म्हणून उदयाला येईल. या धरणातून जी वीज निर्मिती होईल ती ओरिसा व अन्य राज्याला विकू शकेल एवढी क्षमता असेल. प्रत्येक नागरिकाच्या प्रगतीची ग्वाही ही जलसंपत्ती देत असताना आणि तिकडे आपण दुर्लक्ष करतो असे करून चालणार नाही. ज्या काळात बाबासाहेब आंबेडकर हे विचार मांडत व कृतीही करत होते त्या काळातील मानसिकता किती मागासलेली असू शकेल याची आपण कल्पना करू शकतो. बाबासाहेब मात्र काळाच्या पुढचे बोलत होते, कृतीत अवतरत होते. असे द्रष्टेपण नसते तर आज भारतात जे एवढे प्रकल्प होऊ शकले ते झाले नसते. पंडित नेहरू धरणांना आधुनिक भारताची तीर्थस्थाने असे म्हणत, हे आपल्याला नेहमी सांगितले जाते. पण त्याची पायाभरणी प्रत्यक्ष कृतीतून, प्रसंगी विरोध स्वीकारून, भांडून बाबासाहेबांनी केली, हे मात्र नेहमीच विसरले जाते. स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांनी बनवलेल्या घटना मसुद्यातही सर्वच राज्यातील उपलब्ध पाणी, राज्याराज्यामधील पाणी वाटप याबाबत मार्गदर्शन तत्त्वे घालून दिलेली आहेत. भारतातील सर्व नद्या एक दिवस परस्परांना जोडता याव्यात असेही बाबासाहेबांचे स्वप्न होते. ते अद्याप पूर्ण करण्याची मानसिक तयारी राज्यकर्त्यांची नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. आज महाराष्ट्रात काही भागात दुष्काळ आहे. याचे कारण पाण्याच्या संतुलित संधारणात व वितरणात आलेले आपल्या राजकारण्यांचे घोर अपयश. पाण्यावर प्रत्येकाचा हक्क आहे या बाबासाहेबांनी दिलेल्या मूलभूत तत्वाचा सर्वांना विसर पडला आहे. सध्याचे बहुवंशी प्रकल्प पश्चिम महाराष्ट्र व ऊसासाठी निर्माण केले गेले आहेत. सध्याचे जलव्यवस्थापन सर्व जनतेच्या व्यापक हितासाठी नाही हे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यामुळे अपेक्षित जलवितरण न होता ते विशिष्ट क्षेत्रातच वापरले जाते व अन्य गरजवंत प्रभाग मात्र तहानलेला राहत आहे. बाबासाहेबांचे जलधोरण राज्यकर्त्यांनी व समाजानेही पुन्हा अभ्यासण्याची ही गरज आहे ही यामुळेच.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा.